म्हणजे मी जिथून हे सगळं ड्रायफ्रूट वगैरे घेतलं, मग त्यांनी मला सगळ्याच गोष्टीत फसवलं असेल.
खारीक वगैरे फोडतीये माझ्या जिम साठी ना, मला डाएट वगैरे करायला मदत करता येते.
आरोही, तू अशी ट्रेडिशनल लुक मध्ये चांगली दिसते.
हो का?
हा, जास्त मॉडर्न कपड्यापेक्षा. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज, मी आता चाललोय निफ्टी गुरुजीकडे. आपल्या जे ऑफिसचं काम आहे ते कुठपर्यंत झालंय मला ते बघून यायचं एकदा. फॅब्रिकेशनचं ते काम चालू आहे आणि आपल्या फुलंब्रीच्या शॉपकडे पण एखादा चक्कर मारावं लागेल, कारण तिथलं पण कलर वगैरेचं काम झालेलं आहे. आता इलेक्ट्रिसिटीचं त्याचं काम चालू होणार आहे आणि मग त्याच्यानंतर राहणार आहे फर्निचरची वेळ. तर गाईज, या साईडला आपलं ऑफिस आहे. आता इथं आहे ना सध्या फॅब्रिकेशनचं त्याचं काम चालू आहे. तर काही आम्ही इकडचं ऑफिसचं काम वगैरे बघण्यासाठी आलो होतो. त्याच्यानंतर सरांनी ना आम्हाला पार्टी दिली. सर भारी होतं म्हणा, सगळे मेनू भारी होते, सरांच्या चॉईसने होते, मज्जा आली. पण हे छान होतं ना?
ते चीज बॉल मस्त होतं एकदम, चीज बॉल.
नाही, चीज कॉर्न बॉल.
हा, चीज कॉर्न बॉल मस्त होतं.
आणि काही तिथं वरती आपलं ऑफिस राहणार आहे. मस्त काम चालू आहे सर, फक्त लवकर कंप्लीट करून घ्या. तर काहीच गुरुजी सोबत आमची मीटिंग वगैरे फायनली झालेली आहे. आता घरी चाललेलो आहे. म्हणजे गुरुजीकडे आलो ना, मला असं एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतात. सर असं आहे ना, कधीच मनामध्ये काही निगेटिव्ह थॉट्स येऊ देत नाही, सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह सांगता. आणि आपल्या वातावरणात जर पॉझिटिव्ह लोक असले ना तर सगळं पॉझिटिव्हच होतं माझ्या माहितीच तर. म्हणजे मी माझे जेवढे व्ह्युअर्स आहे ना, मला माहिती आहे काही काही लहान लहान सबस्क्रायबर आहे आपले, सगळ्यांना एकच सांगतो, आपल्या आजूबाजूचं वातावरण आहे ना कधी पण पॉझिटिव्ह ठेवायचं, निगेटिव्ह लोकांपासून दूरच राहायचं. बघा गाईज, एस टी महामंडळाच्या बसची हालत अर्धी वाकलेली आहे, सगळी खिळखिळ झालेली आहे, तरी पण रस्त्याने चालते. त्यातल्या प्रवाशांचा पण जीव धोक्यात, ड्रायव्हरचा, कंडक्टरचा पण जीव धोक्यात आणि आजूबाजूला चालणाऱ्या लोकांचा पण जीव धोक्यात. गाईज, घरी येऊन बघतो तर मम्मी झोपलेली, हर्षद झोपलेला, आरोही झोपलेली, सगळे झोपून राहिले.
तर काही आजचा आहे डे टू आणि हर्षद यांना शाळेत जाण्यासाठी रेडी झालेला आहे. हर्षद चहा आणि दूध पितोय.
चहा नाहीये, बॉर्नविटा आहे.
सॉरी, चहा आणि दूधच म्हणलो मी.
बॉर्नविटा आणि
बॉर्नविटा आणि बिस्किट खातोय. आणि स्कूबी बघा ना, त्याच्या बाजूला बसून बिस्किट खात बसलेली आहे. हर्षद सर, मोबाईल ठेवा आणि आवरा, शाळेत जायला उशीर होतोय.
आवरलेलाच आहे ना.
पप्पाचं पण आवडतं या साईडला.
अरे अभ्यास तर बाकी आहे अजून.
तू शाळेत कर दोन क्वेश्चन आहे, लॉंग आन्सर आणि शॉर्ट आन्सर.
हम्म.
आरोही मॅडमचं किचन वाट्यावर बसून किचन वाटा साफ करणं चालू आहे. लय डेडिकेशन वर्क चालू आहे तुझा. ओ मॅडम,
अरे ते पूर्ण काळा काळा झालेलं होतं, त्याला बघ किती काढलं मी.
<laughs> सगळं स्वच्छ केलं तिने किचन वाटा. आणि आम्ही ना यावर्षी लोणचं बनवणार आहे ना घरी, त्याच्यासाठी मम्मी ना कैऱ्या घेऊन गेली आहे मंडीमधून, त्या अशा कापून आणायला लोणच्याच्या साईजच्या, कारण ते कैरी ना एकदम कडक असते, ते घरी कापता येत नाही. स्कूबीचं बघा ना, माझ्या जिमच्या बॅग जवळ काय खुटपुट चालू आहे. तर काही आरोही ना मेकअप करतेय. काय करते का? हिरोईन बनते का? अंजली काय बनवते का तिला?
ती पहिलीच हिरोईन आहे.
बाबा फुगलती. काय बनवती नेमकं? साडी वगैरे, नॉर्मल लुक?
साडी नऊवारी.
साडी.
आरोही खाली मेकअप करते आणि आता मी वरती येऊन बसलेलो आहे. आणि मम्मी ना आज लोणचं करणार आहे ना, त्यासाठी कैऱ्या वगैरे फोडून आणल्या होत्या ना, तर मम्मीने ना त्या वाळू घातलेल्या आहे. या कैरीला जेव्हा ते मसाला वगैरे लावता ना तेव्हा लय टेस्टी लागतं. आरोहीचा आवरायला ना खूप जास्त वेळ लागणार आहे, तोपर्यंत मस्त माझी झोप होऊन जाते. आणि संकेत येणार आहे तिचं फोटोशूट करायला, तर मला तेवढा पण ताण नाही आहे, तर मी आता झोपून घेतो.
तास झाले आरोहीचा मेकअप तर नाही झाला, बट मम्मीचं लोणचं बनवून झालेलं आहे. काही असं आमच्या घरचं लोणचं आता पॅक होतं या ठिकाणी. असं कच्चच खायला छान लागतं ते व्हायच्या पहिले. त्याला वरतून लिंबाचा पाला बांधायचा आहे ना.
पप्पा आणणार आहे संध्याकाळी.
संकेत शूट साठी आला होता, संकेत पण बोर झाला. फोन आला होता, आवरलं म्हणे. आता काय माहिती अजून किती वेळ आवरलं तरी पण वेळ आहे अजून तिला. काहीच आरोहीचं तर आवरलेलं आहे, मी सुद्धा कुर्ता वगैरे घातलेला आहे. तिला थोडंसं ट्रेडिशनल शूट करायचं आहे. आता संकेत आणि मी ना गाडी आणायला चाललेलो आहे. नेमका आम्ही निघालो आणि बारीक बारीक पाऊस चालू झालेला आहे. तर काही या ठिकाणी आता आरोही आलेली. आरोही दाखव तुझा लुक एकदा. अरे वा मस्त, चलो मराठी लुक प्रॉपर. आरोही तू अशी ट्रेडिशनल लुक मध्ये चांगली दिसते, हा जास्त मॉडर्न कपड्यापेक्षा.
हो का?
आणि ही अंजली आहे आरोहीची मैत्रीण, जिने मेकअप केलेला आहे. अंजली मी पहिले तिला मेकअप करूच देणार नव्हतं, तिने जेव्हा मला मेकअपचं बोलली ना, म्हटलं काही करायचं नाही, म्हटलं आपल्याला मेकअप पिकअप, तू जशी तशी चांगली आहे. मग ती काय नाही, ती काय अंजली करते म्हणे. मग म्हटलं ठीक आहे तू आहे म्हणून हा म्हटलं, नाही ते विचार दिला मी नाही माझं होतं पहिले.
हा, तो मेकअप कधीच करू देत नाही.
मी म्हटलं काही करू नको म्हटलं, काहीच गरज नाही म्हटलं. मग ती म्हणे अंजली म्हणे, म्हटलं, ठीक आहे.
मी पण नसता केला, कारण की मला म्हणजे असं आवडत नाही आवडत मेकअप वगैरे करायला, पण अंजली करत होती म्हणून विश्वास होता चांगलंच करत.
इथं आम्हाला फोटोशूट वगैरे करायचं ना, आम्ही त्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे. मागं आहे ना तिकडे लय पाऊस चालू होता, बट इकडे ना एक थेंब पण नाही आणि वातावरण पण मस्त झालेलं आहे. सो इकडची ग्रीनरी जरा यूज करू आणि फोटोशूट करू. ओ हिरोईन चला.
कार्डवर छान छान फोटो मस्त.
हम्म, पैसे. आमचं फोटोशूट वगैरे झालंय, फोटोशूट व्हिडिओ शूट सगळं केलं आम्ही, संकेतने मदत केली. आणि हा अंजलीचा भाऊ आहे. हे आवडले ना फोटो वगैरे आरोही?
खूप जास्त.
अरे मय मय झाला बरं जाऊ दे, तूच सांग आवडले ना फोटो? चांगले आले ना?
नक्कीच, एकदम भारी.
अंजली जमले ना फोटो आम्हाला?
हो मस्त.
अंजली लय लाजते होती, कॅमेरा बंद केल्यावर म्हणते मी काय बोलू कळत नाही. तू मुवा आहे ना, आता मुवाला तर लय बोलावं लागतं.
ही लाजते, तो नाही लाजत. हा लाजायचं नाही.
तू इन फ्युचर जर क्लास टाकले तर मग काय बोलशील स्टुडंटला?
मी अजून शिकून घेईन <laughs> तुमच्याकडूनच.
<laughs> जाऊ दे, बोलायचं माझ्याकडून शिक, बाकी काही नको शिकू. <laughs> आणि हसायचं याच्याकडून शिक, राक्षसाकडनं. तर काही शूट वगैरे झालं, त्याच्यानंतर मी जिमला गेलो आणि आरोहीने आता माझं आहे ना जे डाएट मी तिला बनवून सांगितलेलं होतं की बनवून ठेव, ते बनवून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. हे बघा, मला माहित पण नव्हतं पण खरंच निघालं. <laughs> खरं मला माहित नव्हतं. Thank you guys, माझं सगळं जिमची डाएटची त्याची काळजी ही घेते. Thank you thank you. पण तू डोळे नीट नाही धुतले, काजळ काजळ निघालं नाही अजून.
झोप आली मला.
चेक करते हे हे क्या.
हा हा तुला तुला लगेच ते प्रश्न पडला असेल की दादा नेमकं काय खातोय, है ना?
आम्हाला नाही खायचं, मी आत्ताच रस पिला.
अँड गाईज मी माझ्यासाठी ना मनुके आणलेले, खजूर आणलेले आणि बदाम आणलेले. आरोही फक्त आता तुला डेली ना ते मिक्सर मध्ये त्याचं पावडर करून टाकून देणार बरं का.
हा ना, पावडर वगैरे करून ठेव आणि डेली ना मिक्सरमध्ये काढून द्यायचा.
हा, फक्त उद्या खारका फोडायला मदत कर.
काय करायला?
खारका फोडून द्यायला मदत करा मला.
खारी घे ना, तशी पण खाल्ली असती, पण मला क्लिपमुळे खाताच येणार नाही. मे बी उद्या जमलंच तर आरोहीची क्लिप निघणार आहे उद्या, अपॉइंटमेंट हॉस्पिटलची निघाली पाहिजे आहे ना मम्मी?
निघली पाहिजे.
पण डॉक्टर म्हणे ठेवू म्हणे दोन तीन महिने. काय अगं परत पुढे येतील म्हणे ते, म्हणे अजून दाताला दाता चिटकले नाही, मधला गॅप क्लिअर नाही झाला म्हणे त्याच्यामुळं. आणि आरोहीचे पप्पा आले होते, त्यांनी आज आमरस खाल्ला. आमरस आवडतो का तुम्हाला? आरोही तू केसांची काळजी घेत जा, जेनेटिक प्रॉब्लेम बरं का तुमचा.
त्याला आवडतं.
खरं खरं ना, आमचा पण आहे पप्पाचा, मी किती काळजी घेतो केसांची म्हणूनच डाग पडतो. तर हे बघा आमच्या मम्मीचं पण टक्कल पडलंय काही. <laughs> मम्मी त्याला काहीच लावत नाही.
याच्या नाही टाकल्या.
हर्षद, आपल्याला आतापासून केसांची काळजी घ्यावं लागेल, कारण आपले पप्पा पण टकले, आरोही पप्पा पण टकले, म्हणजे आरोही बी टकले होणार, तू बी टाकला, मी पण टाकला, सगळे टकले, <laughs> ऑल फॅमिली टकली.
टकली फॅमिली. दादा, तुझी बॉडी वाटते आता?
हा मग येड्या, जिम लावली मी, चौथा दिवस आहे माझा, बॉडी वाटणार का नाही माझी?
हा. वाटते खरं, म्हणजे लिटरली थोडीफार तर वाटते, टेन पर्सेंट वाटते, फरक वाटतोय तुला.
ए हा ना ग मम्मी, वाटतंय की नाही माझ्या बॉडीत? बघ बरं का काही. अगं छाती काय. हर्षदने आणि आम्ही सगळ्यांनी ना रात्री कॉन्जरिंग हा मूवी बघितला होता भूताचा. मला तर काही एवढी भीती वाटली नाही, बट हर्षद जेव्हा झोपला ना, म्हणजे त्याला इथं काही वाटलं नाही, इथं पण थोडा थोडा घाबरत होता, बट जेव्हा तो झोपला ना, मम्मी सांगत होती सकाळी की तो झोपेत ना डचकला म्हणे तीन चार वेळेस.
हा, मला असं वाटायचं की समोर कोणीतरी आहे आणि मला असं वाटायचं की ना पप्पा मला आवाज देत आहे. मी पप्पाला दोन तीन वेळेस काय पप्पा काय पप्पा असं केलं.
आणि इस फोन में क्या चालू है भाई?
यार गेम चालू आहे इसमें.
कोण खेळत होता?
मी
मी तुला गेम नाही खेळायला लावलेला ना?
कधी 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 कधी
काय काय कधी कधी नाही, कुडू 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 कुडू. काल कॉन्जरिंग बघितलाय, आज कॉन्जरिंग टू बघू. बघायचा काय हर्षद?
नो नो.
घाबरला घाबरला घाबरला. आरोही तर लय घाबरती, ते दोघं तर उठत पण नव्हते माहिती का जागायचे. आणि हर्षदला जर पाठीमागं जायचं काम पडलं ना तर सगळे लाईट घरातले लावत होता आणि मग मागं जात होता काल. अँड काहीच मी एडिटिंगसाठी ना एअरबड्स घेतलेले, म्हणजे बरं राहता, एडिटिंग वगैरेला प्रॉब्लेम होत नाही. समजा कोणी शेजारी असलं त्याला डिस्टर्ब होत नाही, कुठं ट्रॅव्हल करत असलो एडिट करता येतं मस्त, म्हणजे ओव्हरऑल फॅमिली बाहेर कुठंच डिस्टर्ब होत नाही आणि मी पण कम्फर्टेबल राहतो एडिट करताना.
दादा, तुझी बॉडी झाली ना तर तू आहे ना हिमालयन वर पण छान दिसशील.
मी असं पण छान दिसतो हिमालयनवर, काय नाही दिसत?
नाही, थोडी बॉडी कमी होती पण बॉडी वाढल्यावर इतका भारी दिसशील, फोटो पण खूप भारी येईल.
तर काही या ठिकाणी माझं जेवण आलंय, पापडाची चटणी, भजे आणि पोळी. तर काही आजचा आहे डे थ्री, मला कळतच नाही माझे व्लॉग का छोटे छोटे होऊन चालले, म्हणून कंटिन्यू करावं लागतंय. अरविंद, आपल्या फुलंब्रीच्या शॉपचं काय काय काम झालंय?
कलर झालाय आता.
हा,
आता फक्त पीओसी, लाईट फिटिंग आणि फर्निचर.
फर्निचरला तर वेळ लागणार आहे. पीओसी होऊन जाते वन डे मध्ये आणि लाईट फिटिंग पण वन डे मध्ये होऊन जाईल.
लाईट फिटिंग
आमच्या फुलंब्रीच्या शॉपवर आहे ना थोडंफार सामान नेऊन द्यायचं होतं इलेक्ट्रिसिटीचं वगैरे, तर मी आता आहे ना आपल्या शॉपवर चाललोय पहिले इथल्या टी व्ही सेंटरच्या, तिथून ते सामान वगैरे घ्यायचं आहे. म्हणजे इलेक्ट्रिशियनचं सामान जेवढं आहे ना तेवढं अरविंदनी आणि आरोहीच्या पप्पांनी रात्री शॉपवरती आणून ठेवलं होतं, तिथून ते पिक करायचं आहे आणि फुलंब्रीला तेवढं नेऊन द्यायचं आहे. तेवढाच एक चक्कर मारून पण होईल आणि कंपनी म्हणून मी शिवाला पण सोबत घेऊन जाणार आहे. तर काही तर आशिष अरविंद सगळं सामान घेऊन येत आहे आता गाडीमध्ये टाकायला. चला पैलवान चलो. आमच्यासोबत शिवा पण येतोय. शिवा तुझी गोरी व्हायची क्रीम कुठे गेली? इफेक्ट संपला काय तिचा? चालू आहे का? तर काही सगळं सामान वगैरे घेऊन आपण आपल्या फुलंब्रीच्या शॉपच्या तिथं आलोय. आता सध्या आहे ना सिलिंगचं काम चालू आहे. तर काही आमचं आता फुलंब्रीतलं काम झालेलं आहे. अरविंद आणि आरोहीच्या पप्पा इथंच थांबताय, शिवान मी चाललोय रिटर्न. मम्मी आज वट सावित्री पौर्णिमा आहे, तुला जायचं नाही का वडात झाडाला दोरी बांधायला? पप्पाच्या सात जन्मासाठी बांधणार आहे का?
पप्पाच <laughs> जन्मजन्मी भेटो.
जन्मजन्मी भेटा ना का पप्पा? आणि पहिलेच काही द्वारे बिरे बांधू नको म्हणे, आहे ना का? मला नाही राहायचं वाटे सात जन्म तुझ सोबत, आहे ना? <laughs>
शेवटचा असं ना आमचा सातवा तर मग.
हा
हा जन्म सातवा असेल ना मग.
मम्मी म्हणते हात जन्म सातवा आहे. आरोहीला आणि मला आहे ना आता क्लिनिकमध्ये जायचंय आमचे दात दाखवण्यासाठी. आज आमची अपॉइंटमेंट आहे. आरोही म्हणे आता ते रबर लावतील म्हणे, ही जी लोखंडाची क्लिप आहे ना समोरची, म्हणजे ती अशी तार ती काढून टाकतील आणि रबर लावतील म्हणे. तर आता अजून दात दुखल म्हणे, म्हणजे मला आताच बरं वाटायला लागलेलं होतं, तर आरोहीचं म्हणणं आहे अजून दुखल, कारण ती आता ह्या फेजमधनं गेलेली आहे, तिला सगळं माहिती आहे कधी दात दुखता कधी नाही. आणि मे बी आरोहीच्या दाताची क्लिप आज काढून टाकतील. डॉक्टर तर तसं दोन तीन महिने म्हटले होते, बट आम्हाला वाटतंय झालं रिकवर. आपण एकदा डॉक्टरांनाच विचारून बघू. नेमकं गाडी काढावं म्हटलं आता दवाखान्यात जाण्यासाठी, तर पाऊस पडतोय बारीक बारीक. त्या ठिकाणी आरोहीचं पण आवरलेलं आहे. अँड गाईज आरोही यानंतर व्लॉग करणार नाही हो ना? सोडून दिलं ना तू व्लॉगिंग?
कोण बोललं तुला?
तूच तर बोलली वरती की मी आता करणार नाही व्लॉगिंग.
मी असं बोलले?
मग वरती काय म्हणतो ती?
मी कधी बोलले? तुला बोलले मी असं?
काय तू व्लॉग करायचे की नाही तुला?
मी करते ना मग.
कधी कधी
हा करते मी माझ्या बरोबर.
तर काही फायनली आता घरी आलोय. मला वाटलं होतं आरोहीच्या दाताची क्लिप निघल, बट नाही, अजून दोन तीन महिन्याचा वेळ सांगितलेला आहे ते दात सेट व्हायला. नाही तर जर ते म्हणजे सेट नाही केलं म्हणे प्रॉपर तर परत ते रिपोजिशन होऊ शकतात. त्याच्यामुळे दोन तीन महिने आहे आणि मला तर आहे खूप दिवस अजून. बट माझ्या ना आज ह्या दातामध्ये गॅप क्रिएट केलेला आहे. आता हा जो दात आहे ना हा थोडा साईडला सरकणार आहे. ए तू असं कावर बसला त्या कूलर समोर शर्ट वगैरे काढून?
लय गरम होत होतं त्यामुळे बसलोय.
गरम होत होतं, पाण्यात जाऊन बैस ना मग म्हशीसारखं.
नाही तिथंच छान वाटतं, हवा येते ना थंडी.
आरोहीला तर लय एक्साइटमेंट होती आजची, तिला वाटलं क्लिप निघल, पण जाऊ दे निघल ना, दोन तीन महिने निघत नाही.
दोन महिने अजून दोन किती आहे ना
आता एवढे महिने काढले तू, सहा सात महिने, अजून दोन तीन महिने काय जड आहे तुला.
आता झाले ना रे ते मग नीट. आता असं वाटतं काढून फेकून.
मग डिसेंबरला बसवलेली आहे.
मग हर्षद ते स्टिकर देऊन टाक मला,
का बर?
मला वही लावायला.
तुझ्याकडे कुठं वही आहे? मला काम येईल ना ते पुढच्या वर्षी, नाही तर आता दिवाळीच्या नंतर नोटबुक घ्यायची आहे, त्याला पण लावता येईल.
काळा पडला तू तोंडात कधी पळ. आणि तू काय काय झोपून राहिली, ब्लॉग करणार होती ना तू.
धुतले
आता तू घेतोय ना ब्लॉग, मग काय तुझ्यामध्ये घेऊ असा ब्लॉग.
तर गाईज मम्मी आरोही या ठिकाणी ना खारीक वगैरे फोडताय.
अरे आत्ताच बदली लगे.
अच्छा आता बसली का गाईज? आता बसली अरे. आणि मम्मी खारीक वगैरे फोडतीये माझ्या जिम साठी ना, मला डाएट वगैरे करायला मदत करता येते. म्हणजे खारीक आणि ते खाल्ले ना वजन वाढतं म्हणता. हर्षद का ते बदाम पण आणून दे ना, बदामचं पण पावडर करायचंय.
ते मिक्सर मध्ये काढ नाही डायरेक्ट.
ते मिक्सर मध्ये होतं ना.
हे नाही निघत का मिक्सर मध्ये?
हे पण निघतं ना, पण याच्या बिया नाही काढावं.
ते कोण कुत्रण खातंय असं?
आताच बिल लावलं रे.
हात धुणे पण.
बदाम ते सगळ्या गोष्टी मिक्सर मधून काढा, काजू वगैरे नाही का डब्यात भरून ठेवा. मम्मीचं म्हणणं आहे ते खारीक आहे ना एक किलोला कमी आहे, म्हणून आता मम्मी ना मोजून बघतीये.
हल्लाच नाही काटा अजून.
काटा आणला नाही का?
पण एक किलो बरोबर दिल ते का त्यांनी?
काटा मारला लगेच करता येत नाही काढ.
काटा मारला
फसवलं तुला.
म्हणजे किती वाटतंय ते?
अर्धा किलो.
अरे देवा, मोये मोये.
अर्धा पण आहे का नाही बघा एकदा.
आपण अर्धा किलोचं माप टाकून ते टाक टाकून अर्धा किलो काहीतरी बरोबर.
अर्धा आहे का
हे बघ बरोबर काटा अजून पण.
अजून? हालतच नाही काटा. विचार कर. लय गांडू.
मी खाल्ल्या होत्या ना दोन तीन काल,
तरी खाऊन खाऊन किती खाल्ले? अर्धा किलो.
एवढं नाही खाल्लं.
मग
म्हणजे मी जिथून हे सगळं ड्रायफ्रूट वगैरे घेतलं, मग त्यांनी मला सगळ्याच गोष्टीत फसवलं असेल.
मनुके
काजू म्हणून
मनुके मनुके लय मोठे खाल्ले पण मी,
खाऊन खाऊन पावशेर खाल्लं.
मनुके पण एक किलो होते.
एक किलो होते का?
हा खाल्ले ना मी, भरपूर खाल्ले.
तर पावशेर
अरे भरपूर मग काय अर्धा किलो खाणार आहेस काय तू? हे मोजा बरं.
बघ बरं का ठेवून तुमच्या का तुमचे मनुके पण थोडे कमी भरले.
हे तर नाहीच एक किलो.
हे बघ बरं का पावशेर.
थोडे नाही, अर्धाच किलो आहे म्हणू के पण.
बरं जाऊ द्या ना, काऊन दांगडा कर राहिले.
ते बी कन्फर्म अर्धा किलोच आहे. नाही मम्मी काय किलो मनुके आहे, मनुके नाही.
मग आहे मी म्हणलं ना मनुके आहे बरोबर.
हे
मी आता जिमवरनं आलेलो आहे. मम्मीने मला येताना तूप सांगितलं होतं, एकदम व्यवस्थित रेटला मी तूप घेऊन आलेलो आहे. बरोबर आणलं ना मम्मी?
हा.
<laughs> तिथं नाही फसलो ना? गाईचं आणलं गाईचं. आणि उद्या आहे ना पप्पाचा बर्थडे आहे, तर मस्तपैकी बर्थडे वगैरे सेलिब्रेट करू घरी. आणि आज आहे ना वट सावित्री पौर्णिमा होती ना, बरोबर ना ग? वट सावित्री पौर्णिमाच ना, तर त्याच्यामुळे आज आमच्या घरी जरा वेगवेगळे मेनू बनलेले आहे. हर्षद, ही कोणती पद्धत आहे अभ्यास करायची असं झोपून? नीट बस जरा.
नाही,
स्कूबी चल जेवायला, तुला नाही जेवायचं का रे?
थोड्या वेळाने जेवतो, अजून भूक नाही.
आणि आमच्याकडं आज काय काय बनलंय मॅडम?
कढी काय होई, अळूची वडीची वडी, अळूची पानाची वडी.
आडूची वडीची वडी. हम्म दे मला.
धर.
आणि कढी भजे आहे ना?
कढी पाहिजे नाही, कढी आहे फक्त.
तू त्याच्यात काय घेतलंय ते? मला वाटलं भजे.
पोळी ती.
आणि काही आजचा ब्लॉग मी याच ठिकाणी एंड करतोय. होप सो आपले डेली ब्लॉग येतील आणि डेली तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. होप सो मी पूर्णपणे ट्रायच करणार आहे. माझा डेली ब्लॉग येणार आहे आणि आरोहीचा जो ब्लॉग आहे तो दोन दिवसाला एकदा येणार आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मला किती मिस केलं कमेंट करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.